लेबल आहे याचं. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
तीन हजार पाच, तीन हजार दहा,
तीन हजार रुपये क्विंटल.
तीन हजार दहा, तीन हजार दहा, तीन हजार
कोणती व्हेरायटी सांगू शकता का?
साडे एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस.
नाही माहीत. धन्यवाद. व्हेरायटी कोणती?
सिजेंटा.
सिजेंटा म्हणजे पूर्ण नाव काय?
ते सिजेंटा कंपनीचा आहे, ते मला लक्षात नाही.
काय भाव गेली? त्रेचाळीस. किती तोडा आहे हो दादा?
हा दुसरा आहे.
दुसरा तोडा. चांगली गेली. चला, चार हजार तीनशे रुपये क्विंटल सिजेंटा व्हेरायटी घेवडा. पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. दोन पोते. माऊली हा का? ही कोणती व्हेरायटी भाऊ? हा भाऊ शरंगती.
कोणता? सरंगटी.
किती तोडा या?
दुसरा.
दुसरा तोडा. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
ततानी ततानी ततानी.
कुठं आले?
सटाणामध्ये.
सटाणा. धन्यवाद. बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शरंगती व्हेरायटी अशा प्रकारचा माल गेलेला आहे चार हजार रुपये क्विंटल मित्रांनो. चार हजार रुपये क्विंटल. त्रेचाळीसशे पंचावन्न. बघू, त्रेचाळीसशे पंचावन्न रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वालपापडी. चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चार हजार पाचशे रुपये क्विंटल वालपापडी. मित्रांनो आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहे सहाशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत क्विंटल. सहाशे ते बाराशे रुपयापर्यंत क्विंटल. आजचे गाजराचे भाव झालेले मित्रांनो दोनशे रुपयापासून ते आठशे रुपयापर्यंत क्विंटल. दोनशे ते आठशे रुपयापर्यंत क्विंटल. अशा प्रकारची गौरी व्हेरायटीची मिरची पाहू शकतो मित्रांनो. दादा किती माल आणला होता आज?
दोन तीन पाच.
काय भाव गेला?
साडे सात.
गौरी व्हेरायटीची मिरची पाहू शकता. अशा प्रकारचा माल गेला आहे सहा हजार सातशे. ही गौरीचंच आहे ना?
हा.
आणि ही पंच्याहत्तर,
हे बी गौरीच आहे.
ही गौरीच. किती तोडा या पहिला?
पहिला.
म्हणजे भाव अलग अलग भेटला. माल निवडलेला आहे का?
हो.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
लिंगाने.
तालुका, जिल्हा नाशिक.
हो.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गौरी व्हेरायटीची मिरची आहे. मिरची भावामध्ये आज वाढ झालेली आहे. सत्तावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. सत्तावीसशे रुपये शेकडा, सत्तावीसशे. पस्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पात पस्तीसशे रुपये शेकडा. बेचाळीसशे रुपये शेकडा, बेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो. बेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये शेकडा.
आपणच आहे ना.
सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये शेकडा. आजचे मेथीचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. दोन हजार रुपयापासून ते तीन हजार रुपयापर्यंत शेकडा, जसा माल तसा भाव. दोन हजार ते तीन हजार रुपयापर्यंत शेकडा. सोळाशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सोळाशे दहा रुपये शेकडा चायना कोथिंबीर. तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये शेकडा, तीन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. दोन किलो प्लस जोडी आहे, तीन हजार रुपये शेकडा. बत्तीसशे रुपये शेकडा. का हो, फुलं आले. बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर बत्तीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पस्तीसशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, पस्तीसशे रुपये शेकडा. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर एकदम भारी हा. जुडी मस्त बांधली आहे तुम्ही.
बांधले जोरी जोरी.
एक किलो प्लस जुडी आहे, चार हजार रुपये शेकडा.
चार हजार चारशे रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
वचन पण घेतली.
चार हजार चारशे रुपये शेकडा.
हे बघ.
आणि तुम्ही खोटं थोडी बोलणार दादा. इथं आल्यावर माणूस कोणताच खोटं बोलणार नाही. <laughs>
चौवेचाळीस.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
निफाड शिवरे.
ही प्युअर गावठी आहे ना?
प्युअर गावठी.
धन्यवाद. चौवेचाळीसशे रुपये शेकडा. जुडी कशी बांधायची? अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एकसष्टशे वीस रुपये शेकडा. सहा हजार एकशे वीस रुपये शेकडा. सहा हजार एकशे वीस रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर झालेली आहे. सहा हजार एकशे वीस रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. सहा हजार एकशे वीस.